नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहे सध्या माझ्या कांद्या प्लॉटमध्ये. तीस दिवसाचा कांद्याचा प्लॉट झाला आहे. तर पाऊस पडून काल पण पाऊस पूर्ण थांबला आहे, आज तर काय स्थिती वाटत नाही. तर पूर्ण राज्यभर पाऊस झाला. तुम्ही सोशल मीडिया माध्यमातून व्हिडिओ बघतच असाल, कांद्याचं पाणी साठलेलं, नुकसान झालेलं शेती पिकाचं. तर काही तज्ज्ञ मंडळीचा अंदाज आहे की ह्या पावसामुळं कांदा पिकाच्या जास्त नुकसान झाल्यामुळं कांदा पिकाचा भाव वाढण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, असा बोलण्याचा एकच उद्देश आहे की की शेती किती हे म्हणजे बघा, आता मला त्या बोलण्यात शब्द नाहीत की एकाचं नुकसान झालं तरच दुसऱ्याचा फायदा, असं ह्या शेती व्यवसायाचं काम आहे. तर आपल्या एका दुसऱ्या शेतकरी बांधवाचं नुकसान झालं तरच दुसऱ्या शेतकऱ्याचा फायदा होतो. हे शेतीतलं आजचं भयान वास्तव आहे शेतकरी मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ करण्याचा एकच उद्देश आहे की आपण ह्या अगोदर दोन व्हिडिओ केलेले आहेत ह्या प्लॉटमध्ये. तर ते व्हिडिओ आपण पहिलं खत व्यवस्थापन काय केलं आणि पावसाळ्यादरम्यान आपला कांदा वाचवायचा असेल तर कुठली फवारणी घ्यायची याविषयी केलं होतं. आणि आजचा व्हिडिओ आपण कांदा पिकाला दुसरं खत व्यवस्थापन आपण काय करणार आहे याविषयी आपण करतोय. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या ओवी ॲग्रो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी विक्रम स्वागत करतो तुमचं ओवी ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आलोय माझ्या कांद्याच्या प्लॉटमध्ये. तर कांद्याच्या प्लॉटमधलं मी अगोदर ह्या अगोदर दोन व्हिडिओ केलेले आहे, ते तुम्ही बघितलेच असतील. तर एक फवारणीचा आणि दुसरा आहे पहिल्या खत डोसचा हा व्हिडिओ केला होता मी. तर आजचा व्हिडिओ करण्याचा उद्देश आहे की आपण दुसरं खत व्यवस्थापन करणार आहे. आपल्या कांद्याला आता वीस तारखेला बरोबर एक महिना होणार आहे. तर आता आपण दुसरं खत व्यवस्थापन कोणतं करणार आहे याविषयी मी तुम्हाला तुमच्यासोबत सविस्तर बोलणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे कांद्याची प्लॉटची जर परिस्थिती बघितली, पाऊस पडून गेला, दोन दिवस झाला पाऊस थांबलाय आता सध्या आपल्या. तर कांदा प्लॉटमध्ये कुठेही पाणी थांबलेलं नाही आणि पाणी थांबलं नसल्यामुळं चांगलं कांद्याच्या मोळीला काही थोडं डॅमेज असेल असं कुठं काय झालेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या प्लॉटमध्ये कुठं पाणी थांबलेलं असेल आणि की आता सध्या पाणी ते आटलेलं असेल तर एक काम काय करून घ्या की म्हणजे तुम्हाला हे ड्रिपवर असेल तर शक्य आहे. तर एकरी अर्धा किलो ह्युमिक ॲसिड हे सोडा ड्रिपमधून. तर ह्युमिक ॲसिड सोडल्यामुळे काय होते की नवीन मुळी वाढण्यासाठी, पांढरी मुळी वाढण्यासाठी आणि आपण जो खत आता खत व्यवस्थापन करणार आहे ते खत अपटेक होण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर अ, शेतकरी मित्रांनो, अ, आपण अ, आता ह्यात आपल्या ह्या कांदा प्लॉटमध्ये अ, दुसऱ्या खताचं नियोजन काय काय करणार आहे, कोणते बॅग टाकणार आहे, तर ह्याविषयी आपण थोडी अ, चर्चा करूया. तर आता आपण अ, पहिल्या कांद्याच्या डोसमध्ये अ, चोवीस चोवीस झिरो हे खत वापरलं होतं. तर चोवीस चोवीस झिरोचा रिझल्ट तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, हिरवागार प्लॉट आहे माझा पूर्ण. अ, त्यानंतर पाऊस पण पडून गेलाय आणि आता आपण दुसरं खत व्यवस्थापन हे काय करणार आहे, तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपण अ, मी तुम्हाला एकरी सांगणार आहे माझं मी घेणार प्रमाण. तर अ, एकरी खत व्यवस्थापनामध्ये तर आपण दहा सव्वीस सव्वीस एक बॅग, त्यासोबत पावडर पोटॅश एक बॅग आणि बेन्सल्फ सुपरफास्ट म्हणून महाधन कंपनीचं येतं सल्फर, त्यात अ, नव्वद टक्के सल्फर असलेलं, तर ते आपण दहा किलो घेणार आहे. असे मिळून अ, मी एकरी या तीन बॅगचं नियोजन केलेलं आहे. तर दहा सव्वीस सव्वीस खत अ, का वापरायचं, तर दहा सव्वीस सव्वीस मध्ये सव्वीस टक्के फॉस्फरस आणि सव्वीस टक्के पोटॅश तुम्हाला मिळतो. पूर्ण आता अ, तीस दिवसाचा माझा माझा कांदा प्लॉट आहे, तर तीस दिवसापासून ते अ, ते खत एक महिना दीड महिना पूर्ण आपल्या कांदा पिकाला लागू होत राहतं आणि आपला कांदा चांगला पोचण्यासाठी त्याची मदत होते. तर आपण दहा सव्वीस सव्वीसच्या जागेला शेतकरी मित्रांनो तुम्ही अ, महाधन कंपनीचं नऊ चोवीस चोवीस ही पण ग्रेड वापरू शकता, पण दहा सव्वीस सव्वीस शक्यतो मी तुम्हाला रिकमेंड करेन. दहा सव्वीस सव्वीसचा रिझल्ट कांदा प्ल- कांदा पिकासाठी एकदम असा अ, छान रिझल्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, अ, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? अ, आजची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ओवी ॲग्रो ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.